नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शेकापचे दिघीचे अमन हद्दादी तटकरेंच्या गोठात. दिघी गावामध्ये सुनील तटकरेंना मिळणार झुकतं माप, तर गुडगाव गावात ही सुनील तटकरेंसाठी जल्लोषामध्ये मिरवणूक. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचतन येथील आमचे प्रतिनिधी उदय कळस यांनी. सुनील तटकरे यांनी रायगड जिल्ह्यात विविध योजना आणल्यामुळे सुनील तटकरेंनाही श्रीवर्धन तालुक्याने झुकतं माप दिलंय. सुनील तटकरेंनी नुकत्याच आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी गुडगाव दिघी गावामध्ये घेतल्या.
7 मे
2024च्या खासदारकीच्या निवडणूक मैदानात सुनीलजी तटकरे हे आपल्या विकास कामांच्या ताकदीवर उभे असून श्रीवर्धन तालुक्यातील मतदार त्यांनी केलेला विकास कामामुळेच भरघोस मतदान करेल असं चित्र दिघी आणि गुडगाव गावातच नव्हे तर श्रीवर्धन तालुक्यात दिसतंय. श्रीवर्धन तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे सर्व कार्यकर्ते, हितचिंतक या सगळ्यांनी तटकरेंना निवडून आणण्यासाठी चंग बांधलाय. दिघी येथील मुस्लिम समाज बांधव आणि शेकापचे नेते अमन हद्दादी यांनी सुद्धा असंख्य कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. तर दिघी कोळी समाज महिला भगिनींनी नाचत वाजत ढोल ताशाच्या गजरात सुनील तटकरेंचं स्वागत केलं.